मी इयत्ता सहावी सेमी ब मध्ये शिकते. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या गुरुजनांना माझे त्रिवार वंदन. गुरूपौर्णिमा हा सण आपण गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्यासाठी होत असतो, साजरा करीत असतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरु आपल्या जीवनात गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे आहे. आपले गुरुच आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. आषाढ महिन्यात आषाढ महिन्यातील पौर्णिमाला गुरूपौर्णिमा साजरी केली जाते. गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु गुरु सरशी जाता हर हरती सारे व्याप, हरती सारे व्याप. धन्यवाद.
जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझे मित्रमैत्रिणी, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव जीविका. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वरांचे स्थान दिले आहे. कारण गुरु हे आपल्या जीवनात कारण गुरु हे आपल्या जीवनात जीवनात ज्ञानाचा अनमोल प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्या गुरूंप्रती आदर व कृतज्ञ व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा होय. आई वडील आपल्याला पंख देतात आणि त्या पंखात भरारी भरारी मारण्याचे बळ हे गुरुजन देतात. आपल्याला अज्ञानाच्या अंधाराकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यात एक चांगला नागरिक घडवण्यासाठी गुरु बालम बालकाच्या बालमनावर गुरूंचाच प्रभाव असतो. या जगात आम्हाला अभिमानाने जगायला शिकवलं, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवलं, अशा प्रत्येकाची मी ऋणी आहे आणि ऋणी राहील. शेवटी जाता जाता एवढेच बोलू इच्छिते की गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहील मोल गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मूल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे, मूल आयुष्याचे जाणून घ्यावे. गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी माझे विचार व्यक्त करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असे म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले असतात. गुरूंना नेहमी देवतुल्य मानले. त्यांनी यशाची अनेक शिखरे गाठल्याची गाठले हे आपल्याला खूप उदाहरणापासून दिसून येते. योग्य गुरु मिळाल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही. आई वडील आपल्याला पंख देतात, त्या पंखांना भरारी भरारी मिळण्याचे भरारी येण्याचे बळ गुरु देतात. गुरु शिष्याचे नाते गुरु शिष्याचे नाते केवळ शिक्षणापुरतेच नसते. शिष्याच्या मनातील वैचारिक गोंधळ दूर करणारा, समाजाला योग्य दिशा दाखवणारा गुरु असतो. धन्यवाद.
My name is Roshni. Respected principal, teachers and all my dear friends. Today I am here to deliver a, deliver a speech on Guru Purnima. At first, I wish you all a very happy Guru Purnima. Guru, Pur- Guru, Guru have a very important role in our life. Guru Purnima is a Guru Purnima is a way by students are their love and gratitude towards their Guru. A Guru not only teaches and gives us the knowledge but also shows the right path. On this day, on this day, students are on this day, students are encouraged to fo- encourage encouraged to follow the teachings and from the and from the follow and from the life of their gurus. We should always obey and respect our teachers. Thank you.
माझे नाव प्राची मलोरिया. मी इयत्ता सहावी तुकडी ब मध्ये शिकते. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम माझ्या समस्त गुरुजनांना माझे वंदन. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुजन गुरु गुरूंबद्दल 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 ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरूंबद्दल गुरूंबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याची व्यक्त करण्याची करण्याची क्षमता दिली क्षमता दिली आहे. आपल्या भारतीय संस्कृत नाही आपल्या आपल्या जीवनातील आपल्या जीवनातील आपल्या जीवनातील गुरूंचे स्थान खूप महत्त्वाचे असते. जय हिंद, जय भारत.
And here me Ganesh Hargude.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. मित्रांनो, माझ्या कथेचे नाव आहे गुरुदक्षिणा, एक ऋणानुबंध. एका प्राचीन काळात एका गरीब शेतकऱ्याचा मुलगा नामदेव गुरुकुलात शिक्षण घेण्यासाठी गेला.
गुरुकुलात शिक्षण घेण्यासाठी गेला. तो अत्यंत हुशार, नम्र आणि निस्वार्थी मनाचा होता. गुरुकुलात जे काम घडेल ते तो काम अत्यंत आनंदाने करायचा. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्व शिक्षक गुरूंना गुरुदक्षिणा देऊ लागले. नामदेव मा- नाम नामदेव मात्र हळूच उठला आणि म्हणाला, गुरुजी, माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही, पण मी तुम्हाला एक गोष्ट नक्की देऊ शकेल, ती म्हणजे मी तुमचं ज्ञान आयुष्यभर पवित्र ठेवेल. मी तुमचं ज्ञान आयुष्यभर पवित्र ठेवेल आणि हे ज्ञान मी सर्वांना वाटत राहील. गुरुजींनी डोळे पुसले आणि गुरुजी म्हणाले, अरे नामदेवा, हे तर हीच तर माझी खरी गुरुदक्षिणा आहे. काही वर्षांनी नामदेव एक मोठा शिक्षक झाला. त्याचे विद्यार्थी जगभरात प्रसिद्ध झाले, जगभरात पसरले जगभरात प्रसरले पसरले. नामदेव गुरुजींच्या नावाने शाळा उघडायचा आणि त्या विद्यार्थ्यांना एकच गोष्ट सांगायचा, ती म्हणजे गुरूंचे ऋण आयुष्यभर फेडायचे असतात, कृतीने, श्रद्धेने आणि सेवाभावनेने. मित्रांनो, या कथेचा बोध असा आहे की गुरु म्हणजे फक्त शिक्षण देणारा नव्हे, तर गुरु म्हणजे आपल्या आयुष्याचा एक मार्गदर्शकच आहे. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी माझ्या आदरणीय सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
निशा लवंगे, इयत्ता आठवी ब.
नमस्कार. नमस्कार, माझे नाव निशा लवंगे. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकते. मी तुमच्यासमोर गुरु गुरुपौर्णिमानिमित्त एक कविता सादर करणार आहे. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची नवी आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा, चुकलं असता आमचं काही आम्हा मार्ग नवा दाखवा, चुकलं असता आमचं काही आम्हा मार्ग नवा दाखवा. असू द्या साथ तुमची ज्ञानरूपी छाया, चला सर्व चला सारे मिळू सारे वंदूया श्री गुरुराया.
खूप छान निशा. यानंतर आपल्यासमोर येत आहे इयत्ता आठवी ब तील आदित्य खंडारे.
यशस्वी
मी गीत अरे वा, मग.
सादर करणार आहे. चला तर मग ऐकूयात.
ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवळसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी ही फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावा असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. मनी ध्यास हा एक लागो असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
धन्यवाद. घातले भारतभूमीला आज गुरुपौर्णिमेची पहाट नटली, करण्या गुरुजींच्या मूर्तीचा आगाज, करण्या गुरुजींच्या मूर्तीचा आगाज. शिक्षक प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांचे लाडके जाधव सर यांना आमंत्रित करते.
गुरु म्हणजे ज्ञानाचा भंडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप. आज गुरुपौर्णिमा. या निमित्ताने मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतात. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. आई वडिलांनंतर आपले पहिले गुरु म्हणजे शिक्षक असतात, जे भावी पिढी उत्तम घडवण्याचे कार्य करत असतात. गुरूंना वयाचं, रूपाचं, जाती धर्माचं बंधन नसतं. गुरु हे आपले गुरु हे आपले खरे मार्गदर्शक, प्रेरक आणि मित्र असतात. गुरूंचे महत्त्व शब्दात व्यक्त करता येणार नाही इतके महान आहे. शेवटी मला म्हणावेसे वाटेल, गुरूंनी दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुम्ही सर्वांनी मला कार्यक्रमाचा अध्यक्ष बनण्याची संधी दिली म्हणून सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.